हाय. हे सुवर्णप्राशन द्यायचं राहिले आज माझं. सकाळी हे खेळायला गेले होते. हां, त्यासाठी दोन थेंब आहे आणि सम्राट दोन वर्षाचा आहे, त्याला एक थेंब आहे आणि Samarth आठ वर्षाचा आहे, त्याला दोन थेंब आहेत. काय झालं? नाही गेलं? गेलं का थोडं? सॉरी शॉली शॉली. सुवर्णप्राशनची टेस्ट कशी आहे Samarth?
चांगली.
गोड आहे ना का कडू आहे? मला खाऊन बघायला लागते का एक दिवस सुवर्णप्राशन? गोड आहे लाडू, आवडलं? ओके, मी खाऊ? नको, तुमच्यासाठी. मी खाल्लं तर संपून जाईल, मग माझ्या बाळांना कमी पडल, त्यामुळं आई खात नसते बाळा. बरं गबश म्हणतोय मला. दादाला रागवायचं नाही का? बिस्किट खतम. आणि दादाला का बरं रागवायचं नाही? दादा आगाऊपणा करतोय, तू पण आगाऊपणा करतोय. झाडून मार दिला पाहिजे दोघाला पण. हा, मला गबश म्हणतोय का? चल दादाला मदत करू लाग, एवढी दादाची मया येते तर. ए आयु लागतंय मला. बघा ना, दादाला रागवलं म्हणून घोड्यानं मारतोय मला. दादा लय खुश. त्या दादानं तुझं बाळ काय केलंय? तुझं बेबी. नको रे नको रे, लेकराचं तसं करू नको, उलट सुलट. कोण आहे बेबी? बघू बेबी तुझा इकडे दाखव. आजीला दाखवायचं असतं इकडं. मी आजी आहे. आणि इकडं I baby फाट गया. बघू दादू काय चाललं म्हणते ना, किती क्यूट बोलते बघ, क्यूट क्यूट बोलते बाळ माझं. किती भूक लागले, साडेबारा एक वाजलेत. आणि इथे घेतले मी मूग, शेंगदाणे, टोमॅटो, हिरवा भोपळा म्हणजे आपला दुधी आणि बटाटा सगळं टाकते. फोडणीचा भात हेल्दी बनवण्यासाठी.
जाम भूक लागल्यात. धने पावडर, हळद, तिखट चवीनुसार, मीठ. कांदा सुद्धा. काय झाले? कपडे का बरं घालायचे नाहीत? ह्यो पण नका पुंगा हिंडायला लागलाय. आणजा. ऐ पुंग्या, कपडे का घालायचे नाहीत? हम्म उठ चला आवर, मी दाखवते सगळ्यांना. किती वाजले असतील बघू काय? एक चौतीस. आता आंघोळ्या झाल्या त्या. अजून जेवायचं बाकी आहे. सकाळी थोडं दूध बिस्किट खाल्ल्यात मी, तर पाणीसुद्धा पिलं नाही. अप चला आवर दादा, बाळाचं आवर लवकर, तुझं पण आवर. दिसल ते भाजीपाला घालून बनवलेला फोडणीचा भात घेऊया आता खायला आणि चला खाऊया, लय भूक लागली. चला, हे घरी बनवलेलं लोणचं आहे. एक, दोन, तीन. च्या वेळेतलं आमचं जेवण दीड वाजले, दीड. इतकी जाम भूक लागली आहे ना, काय सांगू. झाला काय मेकअप? नाही. अरे अरे, तिथं कशाला लावतोय? केस विंचरलं, तेल लावलं का? आता सोप्यावर होता की. कैसा लगा फोडणी का भात? लाडू कशा आहे? लाडू काय शेंगदाणे खाते वाटतं, विंचून विंचून त्यातले शेंगदाणे शेंगदाणे खातोय का? पोट भरून खावा हं? माझं लोणच्याला हात लावू नका, तुमचं तुमचं लोणचं खावा. खरंच खूप भूक लागली, मी पण बसते आता जेवायला. जेवल्यानंतर कसं झोपले तुम्हाला दाखवते, चला. लाडू इकडं झोपलाय, दादू तर लाईन घेऊनच झोपलाय. ते विचारते लाडू कसा आहे म्हणून. कसा आहे लाडू तू? छान आहे का? आंटीला सांगू का लाडू छान आहे म्हणून? हम्म आंटीला सांगू का लाडू चांगला आहे म्हणून? म्हण म्हण आंटी लाडू छान आहे. हा कर आंटीला, हाय कर. आंटी तुम्ही कशा कशा करा कशा आहात? ओके ओके, बाय कर आंटीला.
Bye bye aunty.
मी दादाला ट्युशनला सोडून येते, तू घरी थांबतो? आ बाहेर जायचं आहे? काय काम आहे बाहेर? काय आहे भूर भूर रोज उठून भूर काय जायचं असतंय? तू गुड बॉय आहे ना, घरी बसतोय ना एकटा? काय रे दादा, घेऊन जाऊया का? हो हात पकडलं हे बघ भूर जायसाठी. घेऊन चालू. तुला दूध देऊ का प्यायला? तुला दूध प्यायचंय का? ट्युशनला जायच्या अगोदर दूध देते समर्थाला थोडंसं गरम करून. बाहेर गेल्यावर मोबाईल मागायचा नाही. मागणार का नाही? हां, मग मार खाणार. मी काय म्हणते, बाहेर गेल्यावर मोबाईल मागायचा नाही. मागणार का? बाहेर गेल्यावर मोबाईल मागणार का? मार दिया, अच्छा कर दिया. गुड बॉय आहे ना आई पप्पाचा? नाही. <laughs> मोबाईल मागायचे नाही, एवढं म्हणतात. तू हा हा बघायचं नाही. तू येड आहे का? दादा येड आहे. आलं दादा आलं बघ. ए मारू नका की, चला. मोबाईल मागायचा नाही. दादा नाही मागत, दादा माझं शान आहे, तूच येड आहे. ए चला चला चला, ट्वेंटी झालेत. तुला येत नाही घालायला? हम्म? काय झालं? बसलं ना? मग ये ना. बापरे, आता माझ्या डोक्यात मारलंय आणि परत म्हणते नाही नाही मम्मी आहे मम्मी, आणि परत एका मिनिटात काय म्हणते मदर आहे मदर, मदरला मारायचं नाही. रुक रुक, काय लोहचुंबक वरच ठेव.